आजकाल जर कोणी दहा रुपयाची गायछाप घेतली किंवा हजारो रुपयाची शॉपिंग केली आणि पैसे देण्याची वेळ आली की आपण पैसे देण्यासाठी मोबाईलच्या माध्यमातून यू पी आयने पेमेंट करतो. पण या यू पी आयमध्ये एक एप्रिलपासून काही नवीन बदल होणार आहे. याची घोषणा एन पी सी I म्हणजेच National Payment Corporation of India यांनी केली आहे. आता याच यू पी आयला जोडलेला मोबाईल नंबर याबाबत काही बदल होणार आहे. हे बदल कोणते असणार आहे? बँक अकाउंटमध्ये मिनिमम किती पैसे ठेवावे लागतील, ए टी एममधून पैसे काढल्यावर किती शुल्क वाढणार आहे आणि आर बी आयची इंटरचेंज फी किती वाढणार आहे, नेमके बदल काय होणार आहेत, आर बी आयने कोणते नवीन निर्णय घेतलेले आहेत आणि हे महत्त्वाचे सात बदल कोणते आहे याचीच माहिती आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ज्ञानेश आणि तुम्ही पाहताय स्टोरी डॉट कॉम. तुम्ही अजूनही हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. पहिला बदल हा यू पी आयच्या संदर्भात असणार आहे. National Payment Corporation of India N P C आयने याबाबतची घोषणा केली आहे. एक एप्रिलपासून गुगल पे, फोनपे, पेटीएम यासारख्या ॲपद्वारे यू पी आय पेमेंट करणाऱ्या ग्राहकांसाठी नवीन नियम लागू होणार आहे. एन पी सी आयने दिलेल्या माहितीनुसार यू पी आयशी लिंक असलेला मोबाईल नंबर कित्येक महिने बंद असेल तर ते बँक अकाउंट यू पी आयमधून हटविण्यात येणार आहे. याचा अर्थ तुमचं बँक अकाउंट बंद मोबाईल नंबरशी लिंक असेल तर ते डिलीट करण्यात येईल. त्यानंतर तुम्हाला त्या नंबरवरून कोणतेही यू पी आय पेमेंट करता येणार नाही. दररोजच्या वाढत्या सायबर गुन्हेगारीच्या घटना लक्षात घेता एन पी सी आयने हा निर्णय घेतला आहे. एन पी सी आयने दिलेल्या माहितीनुसार बंद किंवा इनॅक्टिव्ह असलेल्या मोबाईल नंबरमुळे बँकिंग आणि यू पी आय सिस्टीममध्ये तांत्रिक बिघाड निर्माण होते आणि त्यात टेलिकॉम ऑपरेटरनं हे मोबाईल नंबर जर दुसऱ्या ग्राहकाला दिले असतील, ज्यामुळे आर्थिक फसवणुकीचा धोका वाढतो. अशा परिस्थितीत बँका यू पी आय ॲप्लिकेशनद्वारे होणारे यू पी आय व्यवहार सुलभ करण्यासाठी तुमच्या बँक अकाउंटशी एक ॲक्टिव्ह मोबाईल नंबर लिंक करणे अत्यंत गरजेचे आहे. कारण तुमच्या बँक अकाउंटला लिंक असलेला मोबाईल नंबर हा यू पी आयद्वारे पेमेंट ट्रान्सफर करताना एक प्रमुख आयडेंटिफिकेशनचं काम करतो. त्यातून तुम्ही पाठवलेले पैसे योग्य मोबाईल नंबरवर म्हणजेच योग्य व्यक्तीकडे पोहोचले याची खात्री होते. पण जर खूप दिवसापासून तुमचा ॲक्टिव्ह नसलेला तुमचाच मोबाईल नंबर दुसऱ्या ग्राहकाला दिला गेला असेल तर त्यामुळे तुमचं पेमेंट अयशस्वी होऊ शकतं किंवा चुकीच्या व्यक्तीला पेमेंट जाऊ शकते. त्यामुळे हे मोबाईल नंबर आता काढले जाणार आहे. त्यानंतर दुसरा बदल हा बँक खात्यामध्ये किती पैसे हे मेंटेन करावे लागतील याबाबतचा आहे. State Bank of India, Punjab National Bank, Canara Bank आणि इतर काही बँकांनी किमान शिल्लक रकमेसंदर्भातील नियम बदलले आहेत. आता शिल्लक रक्कम किती असावी या संदर्भात निकष बँक खातं कोणत्या ठिकाणी आहे यावर ठरतं. शहरी, निमशहरी आणि ग्रामीण भागातील शाखेतील खातं यावर अवलंबून असेल. किमान शिल्लक रकमेपेक्षा कमी रक्कम जर शिल्लक खात्यात राहिल्यास दंड द्यावा लागणार आहे. आता या बँकांचा मिनिमम शिल्लकचा विचार केला तर एस बी आयची कमीत कमी शिल्लक रक्कम ही पाच हजार रुपये, पंजाब नॅशनल बँकची साडेतीन हजार रुपये तर कॅनरा बँकेची अडीच हजार रुपये असणार आहे. ही रक्कम आता शहरी भागात आहे, त्यात आता वाढ होऊ शकते आणि ग्रामीण भागातील रक्कम या रकमेच्या जवळपास पोहोचू शकते. तिसरा बदल हा एटीएम मधून पैसे काढण्याबाबतचं नवं धोरण काय असणार आहे त्याबाबतचा आहे. आता एटीएम मधून मोफत पैसे काढण्याच्या संख्येत बदल करण्यात आला आहे. काही बँकांनी आपल्या बँकेच्या एटीएम मधून दुसऱ्या बँकांच्या एटीएम मधून मोफत पैसे काढण्याची संख्याही कमी करण्यात आली आहे. ग्राहक केवळ तीन वेळा दुसऱ्या बँकांच्या एटीएम सेंटरमधून पैसे काढू शकतील. यानंतरच्या प्रत्येक व्यवहारावर वीस ते पंचवीस टक्के शुल्क सुद्धा द्यावं लागेल. दिल्ली, चेन्नई, कोलकाता, बँगलोर आणि हैदराबाद या महानगरामधील ग्राहकांना त्यांच्या स्वतःच्या बँकेच्या एटीएमवर महिन्याला पाच मोफत एटीएम व्यवहार आणि इतर बँकांच्या एटीएमवर मोफत तीन व्यवहार करण्याची परवानगी आहे. आता चौथा बदल हा आरबीआयच्या इंटरचेंज फी वाढी संदर्भातला आहे. पहिली इंटरचेंज फी काय आहे हे पाहूया. जेव्हा एखादा ग्राहक त्याच्या बँकेव्यतिरिक्त इतर बँकेचे एटीएम वापरतो तेव्हा त्याची बँक दुसऱ्या बँकेला शुल्क देते. याला इंटरचेंज शुल्क म्हणतात. या खर्चाचा बऱ्याचदा ग्राहक सेवा शुल्कात समावेश होतो. यापूर्वी हे शुल्क जून दोन हजार एकवीस मध्ये बदलण्यात आलं होतं. आता या वाढलेल्या शुल्कानंतर आर्थिक व्यवहार जसे की रोख रक्कम काढणे यासाठीचे शुल्क सतरा रुपयावरून वाढून एकोणवीस रुपये करण्यात आले. तर गैरआर्थिक व्यवहार जसे की शिल्लक रक्कम तपासणे यासाठीचे शुल्क सहा रुपयावरून वाढून सात रुपये करण्यात आले आहे. एटीएम इंटरचेंज फी म्हणजे ग्राहकांना एटीएम सेवा देण्यासाठी एका एक बँक दुसऱ्या बँकेला आकारला जाणारं शुल्क. बँका अनेकदा त्यांच्या बँकिंग खर्चाचा भाग म्हणून हे शुल्क वापरकर्त्यांना देतात. उदाहरणार्थ, जर तुम्ही एच डी एफ सी बँकेचे ग्राहक असाल आणि एस बी आयच्या एटीएम मधून पैसे काढण्यासाठी गेलात आणि दिल्लीत राहत असाल तर एच डी एफ सी बँकेचे ग्राहक म्हणून S B I A T एममध्ये महिन्याभरात चौथ्या व्यवहारावर H D F C bank तुमच्याकडून शुल्क आकारेल. National Payment Corporation of India N P C आयने बँक आणि इतर संबंधितांना या शुल्कवाढीला मिळालेल्या मंजुरीबद्दल तेरा मार्च रोजी माहिती दिली आहे. मात्र यामुळे याचा सर्वाधिक परिणाम लहान बँकावर होण्याची शक्यता आहे, कारण या बँकांचे मोठी एटीएम नेटवर्क नसते. त्यामुळे या बँकांना मोठ्या बँकांच्या एटीएम नेटवर्कवर अवलंबून राहावं लागतं. दरम्यान या वाढलेल्या शुल्काचा भार ग्राहकांवर टाकायचा की नाही याबद्दल बँकांनी अद्याप निर्णय घेतलेला नाही. मात्र उद्योग क्षेत्रात सुरू झालेल्या चर्चानुसार याचा अधिकचा भार अखेर ग्राहकांवरच पडणार आहे. पण हे बदल एक मे दोन हजार पंचवीस पासून लागू केले जाणार असल्याची माहिती सध्या समोर येत आहे. सहावा बदल हा पॉझिटिव्ह पे सिस्टीमचा असणार आहे. positive pay system ही एक फसवणूक प्रतिबंधक यंत्रणा आहे, ज्यामध्ये पन्नास हजार किंवा त्याहून अधिक रकमेचे चेक जारी करणाऱ्या खातेधारकांना चेक प्रक्रिया करण्यापूर्वी त्यांच्या बँकेला महत्त्वाची माहिती शेअर करणे आवश्यक असणार आहे. या माहितीमध्ये चेक क्रमांक, तारीख, रक्कम आणि चेक स्वीकारणाऱ्याचं नाव समाविष्ट असणार आहे. जेव्हा चेक तपासणीपूर्वी सादर केला जातो तेव्हा बँक सादर केलेल्या माहितीची आणि चेकची प्रत्यक्ष उलट तपासणी करते. जर काही डिटेल्स मॅच होत नसेल तर हा व्यवहार पुढील पडताळणीसाठी राखून ठेवला जाणार आहे, ज्यामुळे चेकद्वारे होणारी फसवणूक टाळता येईल. आणि सातवा बदल हा रुपे डेबिट सिलेक्ट कार्डच्या बद्दल असणार आहे. हे कार्ड एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून लागू होईल असे एन पी सी आयने पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला जारी केलेल्या प्रेस रिलीजमध्ये म्हटलं होतं. फिटनेस, कायाकल्प, पोषण आणि वैयक्तिक काळजी या क्षेत्रातील ग्राहकांच्या गरजांच्या ट्रेंडशी रुपे सिलेक्ट डेबिट कार्डसाठी international airport lounge program card ज्यांच्याजवळ आहे, प्रत्येक कॅलेंडर तिमाहीत कार्डवर सहभागी होणाऱ्या कोणत्याही इंटरनॅशनल एअरपोर्ट लाउंजमध्ये एकदा प्रवेश भेटणार आहे. आंतरराष्ट्रीय लाउंज प्रोग्राम कार्डधारकांना प्रत्येक कॅलेंडरवर वर्षात दोनदा कोणत्याही आंतरराष्ट्रीय एअरपोर्ट लाउंजमध्ये प्रवेश करता येणार आहे. या कार्डधारकांना वैयक्तिक दहा लाख रुपयापर्यंतचे वैयक्तिक अपघात विमा कव्हर सुद्धा मिळणार आहे. पण या कार्डधारकांना अपघाताच्या तारखेच्या तीस दिवसाच्या आत किमान एक यशस्वी रुपे कार्डद्वारे आर्थिक व्यवहार करणं गरजेचे असणार आहे. अशा प्रकारे हे बदल एक एप्रिलपासून लागू होणार आहे. या नवीन बदलाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला यात कोणता नियम चांगला वाटला? याविषयी तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्टोरी डॉट कॉम या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.